त्यांच्या मागे तंतोतंत पालन करतात, त्याच्या मागे शरददादा असतील, रामभाई असतील आणि त्यांच्या मागे व्यासपीठावरची सगळी मंडळी काम. आज तालुका प्रमुख म्हणून जरी काम करत असलो तरी मला वाटतं प्रत्येक जण हा इथला, प्रत्येक गटातला हा एक एक जण उपतालुका प्रमुखच तालुका प्रमुख म्हणून काम करतोय आणि अधिकची जबाबदारी माझ्यावर येत नाही. मी जरी नारायणगाव पुरता मर्यादित राहून काम करत असलो तरी मला निश्चित स्वरूपात एक आवर्जून सांगायचंय की आपले नातेवाईक, आपले मित्रमंडळी, आपला सगळा मित्रपरिवार, सगळ्या मित्रमैत्रिणी एवढ्यांनी जरी ठरवलं तर तालुक्याच्या आठही जागांवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण आपली आपला परिवार तेवढा मोठा आहे, शिवसेनेचा परिवार तेवढा मोठा आहे. शिवसेना प्रत्येक सुखदुःखात अडीअडचणीत ही सगळी मंडळी उभी राहतात आणि म्हणून खरं तर शिवसेनेला मतदान केलं पाहिजे हे प्रत्येकाने आपल्या घरोघरी जाऊन सांगितलं. प्रत्येकाने शिवसेनेलाच का मत द्यायचंय? मला वाटतं पिंपरखेडचं उदाहरण असं, एकनाथभाईंचं जुन्नरला सभेला आल्यानंतर सुद्धा मुस्लिम बांधवांच्या घरी दोन मुलं तिथं तलावामध्ये बुडून गेले. संवेदनशीलता काय असती ना ती मला वाटतं आपल्या सगळ्या नेत्यांकडे शिकायची. शरददादांच्या माध्यमातून आपण पाहिलंय सगळ्यांनी की कितीही अडचणीत असू द्या, कितीही दुःखात असू द्या, हा माणूस तिथपर्यंत पोहोचलाय, तळागाळात गेलाय, स्वनिधी वापरलाय आणि त्या माध्यमातून आज तालुक्याचे आमदार म्हणून काम करतात. माऊलींच्या बाबतीत तेच आहे. माऊलींनी इथून मागं मागच्या पंचवार्षिकला जे काम केलं, मला वाटतं तेवढ्या उंचीचं काम या संपूर्ण मतदारसंघात कुणी केलं नसेल दादा. आणि त्या माध्यमातून माऊली सुद्धा आज त्या माध्यमातूनच मतदान मतदान करायचंय कशाला, तर मला वाटतं सर्वसामान्य लोकांना जो माणूस ताकद देईल, सर्वसामान्य माणसांमध्ये जाऊन रमल, मला वाटतं त्या माणसाला मतदान केलं पाहिजे. आणि आपल्याकडची ही सगळी मंडळी ही त्याच धर्तीवर काम करतात आणि त्याच पद्धतीने काम करतात. म्हणून मी अधिकचा वेळ घेणार नाही. मी मनापासून तुम्हाला विनंती करायला इथं आलोय की ही तीनही उमेदवार भरघोस मताने निवडून येऊन तालुक्यातल्या आठही जिल्हा परिषद गट आणि सगळ्या पंचायत समित्या हे शिवसेना पक्षाच्याच आपल्या निवडून आल्या पाहिजेत की भविष्यात या गोष्टीमुळे आपल्याला शरददादांना मंत्रीपद मागायला ताकद मिळाली पाहिजे. एवढ्यासाठी सुद्धा ही इलेक्शन आपल्याला गरजेची आहे. आपण पाहिलंय की चारच्या चार जागा शरददादांकडे जबाबदारी दिली, ते चारही जागा त्यांनी निवडून आणल्या. या आठ जागा आपण जर निवडून दिल्या तर निश्चित स्वरूपात आपल्याकडे रामबाईंसारखा एकनाथभाईंचा जवळचा माणूस आहे. आपण विनंती करू की दादा आम्हाला निश्चित स्वरूपात आमच्या दादांना मंत्रीपद द्या, शिवजन्मभूमीला सन्मान द्या, शिवजन्मभूमीला मंत्रीपद द्या. आणि ते करण्यासाठी खरं तर आज या आठही जिल्हा परिषदच्या जागा आपल्याला ताकदीने आणि मोठ्या फरकाने निवडून आणल्या पाहिजे. मनापासूनची विनंती करतो की आजपासून सलग सात दिवस आपण आपला मित्रपरिवार, आपण आपले नातेवाईक मंडळी आणि आपण आपल्या जवळची राहणारे सगळ्या आजूबाजूच्या मित्रमंडळींना जरी सांगितलं तरी सुद्धा या आठही जागा आपण निवडून आणू शकतो. पुन्हा एकदा या तीनही उमेदवारांना शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.